नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज पण मी सुंदर लेख घेऊन आलेला आहे, नवरात्रीच्या रंगांविषयीच आहे. हा लेख आहे डॉक्टर स्मिता दातार यांचा आहे आणि तो माझ्या वाचनात आला आणि मला तो खूप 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 आवडला, म्हणून म्हटलं तुम्हा सगळ्यांना मी तो शेअर करते. तत्पूर्वी तुम्हाला सांगायची एकच छोटीशी विनंती, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझे दोन चॅनल्स आहेत. हे एक चॅनल आहे, हे आहे स्टोरी टेलिंग आणि दुसरं आहे एव्हरीथिंग इन वन. तर त्या दोन्ही चॅनलला तुम्ही भेट द्या आणि खूप एन्जॉय करा. माझे blogging, cooking, dancing, embroidery, crochet, everything in one असं चॅनल आहे आणि स्टोरी टेलिंगवर सुद्धा एव्हरीथिंग इन वन असं आहे. तर प्लीज चॅनल्सना भेट द्या आणि आपली ही फॅमिली आपण अशीच वाढवणार आहोत. तर आता जास्त वेळ न घालवता मी नवरात्रीच्या नऊ रंगांबद्दल सांगणार आहे. तर पहिली जी माळ होती आपली ती पांढरी होती, दुसरी जी माळ होती ती लाल होती, तिसरी जी माळ आहे माळ होती ती निळी होती, चौथी जी माळ होती ती पिवळी होती, पाचवी जी माळ होती ती हिरवी होती, सहावी जी माळ होती ती ग्रे होती, सातवी जी माळ होती ती केशरी होती आणि आज आठवी जी माळ आहे ती पिकॉक ग्रीन आहे. निळा निळा आणि हिरवं असं मिक्स आहे, म्हणून मी हा पिकॉक ड्रेस घातलेला आहे. आणि उद्या जी आपली न नववी माळ असणार आहे ती पिंक आहे. तर उद्या आपण सगळे पिंक ड्रेस परिधान करूनच येणार आहोत. तर त्या रंगांबद्दलच मी सांगणार आहे. स्मिता दातार यांचा खूप सुंदर लेख आहे, तो मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. तर त्यांनी पहिल्यांदा दिलं आहे रंग केशरीवर, रंग केशरीवर त्यांनी वाचायला दिलेला आहे. केशरी गोळी चघळत, केशरी झालेली जीभ दाखवत, केशरी धम्म आईस्फ्रुटाचे हातावरून सांडणारे ओघळ सावरत केशरी झालेलं बालपण प्रत्येकाने अनुभवलं असेल. तेव्हापासून या उत्साही केशरी रंगाशी आपलं नातं जुळतं आणि हा केशरी रंग आयुष्यावर पसरत जातो. आवडतो मज अफाट सागर अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. या ओळीतून कुसुमाग्रज समुद्रकाठच्या संध्यासमयीचं जे चित्र रेखाटतात ते मनपटलावरून कधीच पुसलं जात नाही. शिवाजी महाराजांच्या भगव्या झेंड्यातून हा केशरी रंग स्वराज्याची शपथ घेत कधीच धमन्यामधून वाहायला लागलेला असतो. तर दोन भुवयांमध्ये शेंदुराचं बोट लावून तो मारुती रायाची भक्ती करायला भाग पाडतो.
दारी लागलेले केशरी जर्द झेंडूचं तोरण मांगल्याची आणि उत्सवाची सुवार्ता देते आणि हाच केशरी रंग तिरंगातून आपल्या मला मानवंदना द्यायला लावतो. जयाच्या शिरी केशरी रंग शोभे, दुजा पांढरा पाहता चित्त लोभे. हरित तो तिजा शांती देई मनाला, नमस्कार माझा तिरंगी ध्वजाला. निळ्या आभाळात डौलाने फडकणाऱ्या राष्ट्रध्वजातील तेजाळी केशर रंग प्रत्येक भारतीयाच्या अंगावर रोमांच उभे करतो. हा राजस्थानचा केसरिया बलमा पधारो म्हारे देस म्हणणारा रंग असा हा ऊर्जेचा, उत्साहाचा, पराक्रमाचा, शौर्याचा आणि भक्तीचा रंग प्रेमात पडलेल्यांनाही संजीवनी देतो. प्रेमातलं पावित्र्य आणि सौभाग्य असं गाण्यातल्या केसरीय रंगाने व्यक्त होतं. मन केसर केसर महके, रेशम रेशम लागे रे, दिल चंपई चंपई बांधे सिंदूर सी धागे रे, किंवा ऐसी होरी खेली कन्हैयाने केसरिया रंग डाले आज, अशी राधेची लटकी तक्रार सांगत केशरातला मोहक रंग आणि गंध प्रेमाशी जोडण्याचा मोह कवींना आवरत नाही. पण खऱ्या केशराने पदार्थाला पिवळा रंग येतो. केशरी इमारतीसाठी केशरी इमरतीसाठी जिलबीचा प्रकार आहे इमरती म्हणजे, त्याचा रंग मात्र शेंद्रीच्या बियांचा वापरला जातो. आहे की नाही गंमत? केशरी भात आणि केशरी श्रीखंड यांच्या पोटात केशर रंग मात्र पिवळा. खरं की नाही? फळांचा राजा आंबाही त्याची रूपं बदलत केशरी झाला आणि त्याच्या दरवळण्याने अन्नरसाचे भलदार चोपदार सावध होतात. गाजर, भोपळा, आंबा, ओलं जर्दाळू म्हणजे टेस्ट बी आणि त्यात असलेल्या केशरी कॅरोटीनमुळे हेल्थ बी. नागपूरची संत्र्यांची बर्फी मात्र रंगाने, गंधाने आणि चवीनेही ऑरेंज शब्दाशी प्रामाणिक राहते. नागपूरचं नावच मुळे ऑरेंज सिटी. संत्र्याच्या उत्पादनावर मक्तेदारी असलेली ही नगरी थेट ऑरेंज रंगाच्या आणि फळांच्या नावानेच ओळखली जाते. ऑरेंज या फळाची नुसती कल्पनाच करताच त्याचा तजेलदार केशरी रंग, ताजंतवानं करणारा गंध, चव आणि ते सेवन केल्यावर येणारी तृप्ती हातात हात घालूनच येतात. तेवढ्यानेच मरगळलेलं तन आणि मन उल्हासित होतं. हा केशरी रंग एकाच वेळी लसलसत्या ज्वाळेचं आणि सूर्याच्या दाहकतेचं प्रतिनिधित्व करतं. तर कधी उगवत्या चंद्राचाही रंग केशरी असतो आणि चंद्रही कोजागिरी पौर्णिमेला केशरी दुधात स्वतःचं प्रतिबिंब पाहायला येतो. एकदा मी अमेरिकेत मुलाकडे गेले होते. तिथे प्रत्येकाच्या दारात केशरी रंगाचे मोठेले भोपळे सजावट करून ठेवलेले दिसले. तेव्हा कळलं की येणाऱ्या हॅलोवीन सणात भूतप्रेतांना पळवून लावण्यासाठी या कोरीव काम केलेल्या भोपळ्यात दिवे लावतात. भूतं येतात का कल्पना नाही, पण या भोपळ्यांनी मला आनंद मात्र दिला. मी अमेरिकेत मैलोन्मैल पसरलेली केशरी भोपळ्याची शेतं बघून हरकून गेले.
तसाच अनुभव अमेरिकेत फॉल कलर्स बघताना आला. तिथे हिवाळा सुरू होताना पानगळ होण्याआधी झाडाच्या पानातलं हरितद्रव्य संपतं आणि पानं केशरी लाल दिसतात. दृष्टी जाईल तिथे केशरी प्रकाश. काचेच्या भांड्यात ठेवलेला केशरी मासा नाही का सुळकून इथून तिथून जातो आणि पाण्यात होणारा नारिंगी प्रकाशाची कवायत डोळ्याचं पारणं फेडतो तसाच. हा केशरी रंग लक्षवेधक असल्याने जीवरक्षक जॅकेट आणि जीवरक्षक बोटींसाठी जलवाहतूकसाठी वापरला जातो आणि अवकाश यात्रींच्या गणवेशातही वापरला जातो. तसाच ग्राहकांना आकर्षित करायला त्याच वापर जाहिरातीतही होतो. औषधाचा रंग सुंदर करून त्याच्याकडून चवीकडे दुर्लक्ष करण्यासाठी हा औषध निर्मित वापरला जातो. आणि निळ्या काळ्या रंगाच्या विरुद्ध रंग असल्याने तो कुण्या सुंदरीच्या डोळ्याखालील वर्तुळही मेकअपमध्ये लपतो. प्रसिद्ध चित्रकार वॅन गोगने त्याचा वापर ग्रे आणि निळ्या रंगासोबत खूप वेळा त्याच्या चित्रात केला आहे. नेदरलँडचा तर तो राष्ट्रीय रंग आहे. भूतान, श्रीलंकेने देखील त्याच्या राष्ट्रध्वजावर केशरी रंगाला स्थान दिले. बौद्ध भिक्खू, हिंदू साधू, सफ सर्फर कफन बांधून शहीद होणारे हुतात्मे, सगळ्यांचा रंग केशरी. विमानाची टेक्निकल कुंडली मांडणारा ब्लॉक बॉक्सही रंगाने केशरीच आणि ब्लॅक बॉक्सही रंगाने केशरीच आणि व्हिएतनाम युद्धात एजंट ऑरेंज नाव धारण करून विषारी वायू फवारणारी विमानही नवाने नावाने केशरीच. पूर्वापार वापरला जाणारा लाल आणि पिवळा या मूळ रंगातून निर्माण झालेला हा केशरी रंग आवडत नाही अशी माणसंच विरळात. राजकीय पक्ष झेंड्याच्या रंगाने चांगले वाईट ठरू नये, ते काम ते त्यांच्या कामाने ठरावेत, नाही का? संदीप खरे आणि सलील कुलकर्णी यांचा अभंग आपल्याला हेच सांगतो. आता माझा रंग झाला जळागत, केशर काजळ ज्याचे त्याचे, डोकावत कुणी पाहते स्वरूप, स्वरूप कुरूप ज्याचे त्याचे. आणि खाली त्यांनी त्यांचं नाव दिले, डॉक्टर स्मिता ना, ना दातार. खूप छान. मला त्यांची कवि त्यांनी हा लेख जेव्हा मी वाचनात आला तेव्हा मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच आवडला. मी त्यांना तसं कळवलं पण आहे. आणि जर तुम्हालाही हा आवडला असेल तर प्लीज मला तुम्ही कमेंट्समध्ये कळवा. मी तुमचे कमेंट्स त्यांच्यापर्यंत जरूर जरूर पोचवीन. आणि आता आपण ह्याची रजा घेतोय. उद्या आपण येणार आहोत दुसऱ्या कलरकडे, कारण आपलं हे छोटंसंच दहा मिनटाचं सेशन असतं, त्याच्यामध्ये एका कलरचंच मी वाचून दाखवू शकते. तर उद्या आपण दुसरा रंग घेणार आहोत. तर आज आपण रजा घेत आहोत. बाय.